तीन एक्केचाळीसला मला माझ्या मेवण्याचा फोन आला, दाजी कुठे आहे? म्हणलं मी लाखनगावला आहे. तर म्हणले आपल्या रोहनला वाघाने ओढून नेले आणि मी सोडवायचा प्रयत्न करतोय पण वाघ माझ्यावर गुरकतोय. तर गुरकतोय म्हणल्यावर त्या वाघाच्या डरकाळीचा आवाज मला फोनवर लाखनगावला आला. म्हणलं मी एक दहा मिनिटामध्ये आलो. मी हाया हातातलं काम हाया असं बाजूला सोडलं, लगेच गाडी शेजारीच होती, गाडीला किक मारली, एक जोडीदार गाडी बसावला आणि इथपर्यंत लगेच आलो. तर मी एक सर्वसाधारण सात ते आठ मिनिटामध्येच इथं पोचलो. पोचल्यावर कुठलाही मागचा पुढचा विचार न करता डायरेक्ट आलो, गाडी स्टँडवर लावली नाही तशीच फेकून दिली आणि डायरेक्ट पळत आलो. इथं एक सात आठ जण जमलेली होती. आलो तोपर्यंत काय कोणी उसात घुसलेलं नव्हतं. आलो असा पहिला डायरेक्ट उसामध्ये घुसलो. आरडत ओरडत उसात गेल्याच्या नंतर आमच्या आवाजाने, दहा बारा जणांच्या आवाजाने मग तो बिबट्या काहीतरी आमच्या आवाजाला घाबरून आमच्या रोहनला सोडून कुठंतरी आतमध्ये उसामध्ये द लपून बसला. रोहन दिसल्यावर कुठचा कुठलाही विचार न करता डायरेक्ट उचलला, खांद्यावर टाकला, उसाच्या बाहेर घेऊन आलो. बाहेर घेऊन आलो पण जागेवरच पाहिलं पण रोहनचा एकही श्वास पूर्ण बंद झालेला होता, श्वासच नव्हता. मग इथं आल्याच्या नंतर मग बाकी पोलीस फौज फाटा अमुक तमुक भरपूर सगळेच जण आले मग.